नमस्कार शेतकरी बंधूंना हो कृषीपूर्व युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे भाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतात ते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती कोपरनाथ जात आहे लोकल आव्हाखाले एकोणीस हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दरंदर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये त्यानंतरची बाधा म्हणते अमरावती आवक आलेली नव्वद क्विंटलची किमान दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दरंदर भेटले सात हजार दोनशे सत्याऐंशी रुपये त्यानंतरची बाधा म्हणते सावनेर आवकाली तीन हजार आठशे क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर पन रुपये आणि सर्वात दरंदर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बालसिमित आहे भद्रावती आवकालेले एक हजार सातशे त्र्याऐंशी क्विंटलची किमानर भेटला आहे सात हजार एकशे ok, बहात्तर रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात धरंदर वेटले सात हजार तीनशे एकवीस रुपये त्यानंतरची बालासिमित आहे पारशिवनी जात आहे याच आर मध्यम स्टेपल आवकालेले एक हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलची किमानर वेटला आहे सात हजार पंचवीस रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्व ध्रंदर भेटले सात हजार पंचाहत्तर रुपये त्यानंतरची बाधा सेमती घाटणजी जात आहे ए एल ए मध्यम स्टेपला आवक आलेली सोळाशे क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्व धरण भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाधा सेमती उमरेट जात आहे लोकल आवक आलेली पाचशे सत्त्याण्णव क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्व धरंदर भेट आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे देवगा राज्यात जात आहे लोकल अवकालेली आठशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्व दर भेटले सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाधा सेमती वररा जात आहे लोकल अबकालेली दोन हजार सहाशे एकवीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्व दर भेटले सहा हजार नऊशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद